नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे लोकसभा निवडणुकीचे प्रश्न बघणार आहे. बघा, नुकतेच या ठिकाणी लोकसभा निवडणुका होणार आहेत, त्यामुळे पेपरमध्ये हे प्रश्न पडण्याची दाट शक्यता आहे. बघा, व्हिडिओ आपला खूप I am P असणार आहे. पहिला प्रश्न आहे आपला, दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणुकीचं कितवं संस्करण आहे? काय विचारलं बघा, दोन हजार चोवीसमध्ये बघा लोकसभा निवडणुकीचं कितवं संस्करण आहे? तर मित्रांनो हे बघा अठरावं संस्करण आहे, लक्षात ठेवायचं बघा, अठरावे संस्करण आहे, आलं लक्षात. पुढचा प्रश्न आहे बघा, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठी टॅगलाईन काय असणार आहे? बघा, जे काय टॅगलाईन आहे ते टॅगलाईन काय असणार आहे? तर चुनाव का पर्व देश का गर्व, हे काय बघायची टॅगलाईन आहे. अतिशय I am P प्रश्न आहे बघा. नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन काय बघा, अठरावी लोकसभा निवडणूक या ठिकाणी बघा किती सदस्य निवडण्यासाठी असणार आहे? तर पाचशे त्रेचाळीस सदस्य. किती बघा, पाचशे त्रेचाळीस सदस्य निवडण्यासाठी बघा हे असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील लोकसभा निवडणूक ही किती टप्प्यामध्ये असणार आहे? तर आपले जे काही महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभा निवडणूक आहे मित्रांनो ही पाच टप्प्यामध्ये या ठिकाणी असणार आहे. बघा किती, पाच टप्प्यांमध्ये असणार आहे. नेक्स्ट पहा, संसदेचं प्रथम सभागृह कोणतं आहे? संसदेचं प्रथम सभागृह कोणतं आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, लोकसभा हे काय बघा या ठिकाणी संसदेचं प्रथम सभागृह आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचा अध्यक्ष टिंबटिंब असतात. तर कोण असतात मित्रांनो? लोकसभेचे सभापती हे आपलं बरोबर उत्तर आहे बघा. कोण? लोकसभेचे सभापती. लक्षात कलम एकशे आठ नुसार बघा याचं वर्णन करण्यात आलं आहे. कोण बोलवत असतं? तर राष्ट्रपती बोलवतात बघा. आतापर्यंत बघा तीन वेळा तीन वेळा अशा बैठका झालेल्या आहेत. याचा जो काही स्रोत आहे मित्रांनो तो ऑस्ट्रेलियाच्या संविधानामधून आपण घेतलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमधील कलम एक्क्याऐंशी नुसार लोकसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती ठरवण्यात आलेली आहे? तर पाचशे बावन्न इतकी ठरवण्यात आलेली बघा. लक्षात ठेवायचं बघा. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, लोकसभेच्या रचनेची तरतूद कलम एक्क्याऐंशी मध्ये देण्यात आलेली आहे. त्यानुसार बघा लोकसभेची महत्तम सदस्य संख्या पाचशे बावन्न इतकी ठरवण्यात आलेली बघा. त्यापैकी पाचशे तीस सदस्य राज्यांचे, वीस सदस्य बघा केंद्रशासित प्रदेशांचे आणि दोन सदस्य बघा राष्ट्रपतीमार्फत अँग्लो इंडियन समाजामधून नामनिर्देशित केले जात असतात. मात्र बघा सध्या लोकसभेची सदस्य संख्या किती बघा पाचशे पंचेचाळीस आहे. त्यापैकी पाचशे तीस सदस्य राज्याचे असतात, तेरा केंद्रशासित प्रदेशांचे आणि दोन सदस्य बघा अँग्लो इंडियनमधून जी काही नामनिर्देशित करण्याची तरतूद या ठिकाणी बघा रद्द केली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लोकसभेचा खासदार होण्यासाठी किमान वय किती पाहिजे? त्याचं करेक्ट आन्सर मित्रांनो वय हे पंचवीस वर्ष इतकं असणं गरजेचं आहे. पहा, राज्याचे लोकसभेमधील प्रतिनिधी प्रत्यक्षपणे प्रादेशिक मतदारसंघामधून सार्वत्रिक प्रौढ मतदान पद्धतीद्वारे निवडून दिले जातात आणि लोकसभेचे खासदार होण्यासाठी किमान वय मित्रांनो या ठिकाणी पंचवीस वर्ष असणं आवश्यक आहे.
पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रामधून लोकसभेवर निवडून जाणाऱ्या खासदाराची संख्या किती आहे? तर आपल्या महाराष्ट्रामधून बघा किती जाते, अठ्ठेचाळीस. ऑप्शन क्रमांक दोन आपले करेक्ट आन्सर होईल. आणि हे पण लक्षात ठेवा, लोकसभेची महत्तम सदस्य संख्या पाचशे बावन्न इतकी ठरवण्यात आलेली, मात्र लोकसभेची सध्याची किती आहे? पाचशे पंचेचाळीस इतकी. बघा पाचशे पंचेचाळीस पैकी आपल्या महाराष्ट्रामधून अठ्ठेचाळीस या ठिकाणी बघा खासदार असणार आहेत. नेक्स्ट बघा, विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी सलग कितव्यांदा निवडणूक लढवणार आहेत? तर तिसऱ्यांदा मित्रांनो या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर होईल. कितव्यांदा? तिसऱ्यांदा. कोणत्या राज्यामध्ये दोन वेळेस निवडणुका होणार आहेत? तर करेक्ट आन्सर आहे मित्रांनो याचं ऑप्शन क्रमांक एक मणिपूर. लक्षात ठेवायचं आहे मणिपूर. पुढचा प्रश्न मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती नोंदणीकृत मतदार सहभागी होणार आहेत? तर किती मतदान होणार आहे मित्रांनो? तर सत्त्याण्णव कोटी या ठिकाणी मतदान होणार आहे. किती? सत्त्याण्णव कोटी. लक्षात ठेवायचं मित्रांनो, इतकं मतदान होणार आहे संपूर्ण भारतामधून. आलं लक्षात? पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती नोंदणीकृत पुरुष मतदार सहभागी होणार आहेत? फक्त पुरुष, तर एकोणपन्नास पॉईंट सात कोटी या ठिकाणी पुरुष मित्रांनो असणार आहेत. पहा लक्षात ठेवायचं, दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती असणार आहेत? एकोणपन्नास पॉईंट सात कोटी. पुढचा प्रश्न मित्रांनो,
तर मित्रांनो पोलीस भरतीच्या जास्तीत जास्त अभ्यासासाठी बघा पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच, यामध्ये बघा दोन हजार तेवीसमध्ये जे काही प्रश्न झालेले आहेत त्याचं आपल्याला या ठिकाणी पूर्ण स्पष्टीकरण, त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे आपल्याला एम सी क्यू असतील बघा जास्तीत जास्त एम सी क्यूच्या प्रॅक्टिससाठी बघा मित्रांनो हे पुस्तक अतिशय सर्वोत्तम आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं पाचशे पंच्याण्णव रुपये किंमत आहे मित्रांनो. त्याचबरोबर पोलीस भरती आठशे बारा भाग एक प्रश्नपत्रिका संच, यामध्ये सुद्धा मित्रांनो एक ते दोनशे चव्वेचाळीस प्रश्नपत्रिकाचा समावेश करण्यात आला आहे. आणि भाग दोन बघा या ठिकाणी या, या ठिकाणी सुद्धा बघा भरपूर प्रश्न आहेत बघा, पंचवीस हजार हे आणि पंचवीस हजार हे असे या ठिकाणी बघा ह्या दोन पुस्तकामध्येच पन्नास हजार प्रश्न आहेत. आणि मला नाही वाटत मित्रांनो या पुस्तकाच्या बाहेर काही पडू शकतं, कारण की जेवढे पण पेपर झाले आहेत त्याचाच पूर्णपणे या ठिकाणी बघा आपल्याला या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे मित्रांनो. पोलीस भरती भाग एक आणि भाग दोन आणि प्रश्नपत्रिका संच बघा जास्तीत जास्त आपल्याला सक्सेस मिळवण्यासाठी मागचे प्रश्न पाहणं खूप आर अर्जंट असतं बघा, कारण की त्यानुसारच आपली प्रॅक्टिस होते आणि वेळ लावून जर हे जर प्रश्न सोडवले मित्रांनो तर भरपूर या ठिकाणी आपला अभ्यास होणार आहे. त्यामुळे लगेच लगेच याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा या नंबरला तुम्ही नक्की मेसेज करा, तुम्हाला पुस्तकं मिळून जातील किंवा याचा स्क्रीनशॉट पुस्तकाच्या दुकानामध्ये दाखवला तुम्हाला पुस्तके घरपोच पाठवले जातील, म्हणजे तुम्ही घेऊन या तिथून दुकानातून.
तर मित्रांनो या ठिकाणी प्रश्न काय बघा, किती वर्षावरील मतदार आणि चाळीस टक्के बेंचमार्क अपंगत्व असलेले अपंग व्यक्ती घरून मतदान करू शकतात? तर किती मित्रांनो याच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी किती पंच्याऐंशी. तंत्रज्ञानाचा लाभ घेत किती ॲप्स सिस्टम विकसित करण्यात आलेले आहेत? तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए सत्तावीस. किती बघा सत्तावीस इतकी आहेत. नेक्स्ट पहा, भारतामधील वर्तमानमधील मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर वर्तमानमध्ये मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? ऑप्शन क्रमांक बी राजू कुमार. लक्षात ठेवायचं बघा हे आहेत. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही पी डी एफ घेऊ शकता. या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि असे चालू घडामोडी जी केचे व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी असे नोटिफिकेशन येत जातील. कोणत्या राज्यामध्ये एकूण मतदारसंघ सर्वात जास्त आहे? राज्य विचारलं आपल्याला तर उत्तर प्रदेशमध्ये मित्रांनो सर्वात जास्त या ठिकाणी मतदारसंघ आहे, लक्षात ठेवा उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न मित्रांनो, सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ केव्हा संपणार आहे? तर लक्षात ठेवा सोळा जूनला मित्रांनो या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या निवडणुका भारतीय निवडणूक आयोगाद्वारे आयोजित केल्या जात असतात? तर बघा या ठिकाणी मित्रांनो कोणकोणत्या निवडणुका आहेत? लोकसभा, राज्यसभा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, विधानसभा. तर बघा मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी सर्व हे आपलं बरोबर उत्तर आहे बघा. पुढचा प्रश्न मित्रांनो, संविधानाचं कलम तीनशे चोवीस काय? तर संविधानाचं कलम तीनशे चोवीसमध्ये अशी तरतूद आहे की राज्य विधानसभा भारताच्या राष्ट्र भारताच्या राष्ट्रपतीचे कार्यालय आणि भारताच्या उपराष्ट्रपतीच्या कार्यालयाच्या निवडणुकीची देखरेख, दिशा आणि नियंत्रण यांचे अधिकार निवडणूक आयोगाकडे असणार आहेत. निवडणूक आयोग कलम तीनशे चोवीसनुसार घटनेच्या अधिकारीखाली अधिकाराखाली बघा काम करत असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झालेली? तर भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना एकोणीसशे पन्नासला झालेली. ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे पन्नासला भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. पहिल्यांदा आयोगावर दोन अतिरिक्त आयुक्तांची नियुक्ती करण्यात आली. तर कोणत्या वर्षी करण्यात आली होती मित्रांनो? तर एकोणीसशे एकोणनव्वदलाही करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, निवडणूक आयुक्तांचा कार्यकाळ हा भारतीय संविधानामध्ये किती आहे? तर या या ठिकाणी मित्रांनो विहित केलेला नाही बघा. निवडणूक आयुक्तांचा जो काही कार्यकाळ आहे मित्रांनो हा संविधानाने विहित केलेला नाही. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणूक आयोगाच्या कायद्यानुसार मुख्य निवडणूक आयुक्त आयुक्त किंवा निवडणूक आयुक्त सहा वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पासष्ट वर्ष वयापर्यंत आपल्या पदावर राहू शकतात बघा. त्यानुसार या ठिकाणी कार्यकाळ असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, किती राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीसोबतच राज्यांच्या विधानसभा निवडणुका सुद्धा असणार आहेत? म्हणजे लोकसभा बरोबर राज्यसभा सुद्धा होणार आहेत. तर याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक डी चार राज्य असे असणार आहेत मित्रांनो, लोकसभेबरोबरच त्यांच्या विधानसभा निवडणुका सुद्धा या ठिकाणी पार पाडणार आहेत. आणि मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आता खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि याचं उत्तर टाईप करा मित्रांनो. आणि टेलिग्राम नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपच्या सुद्धा लिंका दिलेल्या आहेत, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की जॉईन करून घ्या.